शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी. जर आपण पाहिलं असेल, आंतरवाली सराटी या ठिकाणी जी अ, राज्यव्यापी निर महानिर्णायक बैठक होती, त्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या भागामधनं मराठा बांधव मोठ्या संख्येनं, मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आले होते. परंतु केवळ मराठा बांधवच नाही, तर आमच्या माता भगिनी सुद्धा या निर्णायक महाबैठकीसाठी इथं आलेल्या होत्या. आपण त्यापैकीच्याच काही ताईंसोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर काय नाव आहे ताई तुमचं?
बालिका दुर्व बालिका.
बालिका, आडनाव?
वरपे.
कोणत्या गावावरून आले?
चाकरवाडीतून आलेलो आहेत आम्ही. आमच्या लेकराच्या शिक्षणासाठी आम्ही तिथून इथं आलेलो आहेत.
म्हणजे लेकरा बाळांच्या शिक्षणासाठी चाकरवाडीवरनं, I think जिल्हा बीड येतो तुम्हाला, बीड जिल्ह्यामधनं या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे समजून घ्या की आमच्या माता भगिनी सुद्धा इथं येत आहेत, म्हणजे त्यांचे लेकरं बाळ सुद्धा घेऊन इथं आलेले आहेत, लहान मुलींना सुद्धा या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. काय नाव आहे ताई तुझं?
साक्षी वरपे.
साक्षी वरपे. तू कोणत्या वर्गात शिकतेस?
दहावी.
दहावीमध्ये शिकतेस. आणि तू?
रेणुका दुर्वास वरपे, आठवी.
आठवीमध्ये शिकतेस. आणि दीदी तू?
आकांक्षा नितीन मोरे, इयत्ता दहावी शिकते.
दहावीमध्ये शिकणार आहेत. पेपर आहे तुमचा उद्या परवा. कधी आहे पेपर आता नेक्स्ट? मंगळवारी. मंगळवारी या ठिकाणी, म्हणजे तारीख I think सव्वीस ना, सव्वीस तारखेला त्या ठिकाणी त्यांचा दहावीचा शेवटचा पेपर आहे. परंतु त्यांना माहिती आहे उद्या नीटची परीक्षा आहे, जेईची परीक्षा आहे, एम पी एस सी आहे, पोलीस भरती, या सगळ्या गोष्टीसाठी आमचं आरक्षण आम्हाला ओबीसी मध्ये आहे आणि ते आम्हाला मिळावं याच्यासाठी या ठिकाणी खास करून आमचे विद्यार्थी त्यांच्या पेपरचा विचार न करता या ठिकाणी आलेले आहेत. खरंच ताई, तुमचं या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो की आपण दहावीचे पेपर सुरू असताना सुद्धा आपण आपल्या, खास करून तर तुमचं कौतुक करायला पाहिजे की तुम्ही या ठिकाणी आपल्या लेकरा बाळांना घेऊन खास करून दादांचे विचार ऐकण्यासाठी इथं आलेला होतात. तर दादांनी जो विचार मांडलाय, जो पर्याय मांडलाय, तो पर्याय आपल्याला मान्य आहे का?
आम्हाला मान्य आहे तो पर्याय. आम्हाच्यासाठीच दादा लढत येतं. आम्ही पण त्यांची साथ सोडणार नाही तर.
अगदी बरोबर. त्यांचं म्हणणं आहे की आमची दादांची साथ आम्ही सोडायला तयार नाही. भाऊ, इकडे या. काय नाव आहे तुमचं?
गजानन बाबुराव जाधव.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही भोकरदन तालुका.
जिल्हा जालना.
हा.
आता आपण एक हे घेऊन आलेले आहेत पहा, सगळे सोयरे अध्यादेश काढा. आता ती वेळ गेली आहे. आता आपल्याला निवडणुकीत उडू उतरूनच या ठिकाणी आपली ताकद या ठिकाणी मराठ्यांची दाखवावी लागणार आहे. तर आपण निश्चितच मराठा समाज आपल्या येणाऱ्या निवडणुकीच्या, लोकसभेच्या निवडणुकामध्येच आपली ताकद दाखवण्याचा निश्चितच या ठिकाणी प्रयत्न करेल. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.